नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहे आपल्या फिबोनाची रिट्रेसमेंट आणि ऑप्शन चेन डाटानुसार आपल्याला इंडेक्समध्ये कशा प्रकारचं मोमेंटम मिळते ते आता सविस्तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण सध्या आता निफ्टीचा चार्ट. मित्रांनो, हा सध्या आपल्याकडे जो ओपन आहे हा निफ्टीचा चार्ट आहे. या निफ्टीच्या चार्टमध्ये बघू शकता आपण फिबोनाची रिट्रेसमेंटचा चार्ट या ठिकाणी अप्लाय केलेला आहे यामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या लेवल्स या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हा फिबोनाचीचा चार्ट आपण कालपासून जे लावलेला आहे याच्या अगोदरच्या ट्रेडिंग सेशनपासून, तर यामध्ये काय केलेलं आहे आपण या मोमेंटमचा हाय आणि लो या ठिकाणी मार्क केलेला आहे आणि त्यानुसार हा फिबोनाची रिट्रेसमेंटचा आपण या ठिकाणी चार्टवर अप्लाय केलेला आहे. तर त्या हिशोबाने बघू शकता तुम्ही आपल्याला परफेक्टली या फिबोनाची रिट्रेसमेंटनुसारच मार्केटमध्ये मोमेंटम येताना दिसून येत आहे आणि त्यासोबत सोबत ऑप्शन चेनच्या डाटानुसार सुद्धा तुम्हाला परफेक्टली लेवल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी थोडंसं आपण बारकाईने थोडंसं बघूया ऑप्शन चेनचा डाटा आणि चार्टमध्ये कशा प्रकारचं मोमेंटम राहते. कालच्या ॲनालिसिसमध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला 26,000ची ही जी लेवल आहे, यामधली 26,000ची ही जी लेवल होती आपली, ही मेक अँड ब्रेक राहणार. आपण पहिलेच सांगितलं होतं, जर या ठिकाणी जर मार्केट काही वेळपर्यंत सस्टेन जर राहिलं किंवा याला होल्ड करण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला 100-125 पॉईंटचं मोमेंटम अपसाईडला मिळू शकते. तर त्या हिशोबाने बघू शकता आपल्या 26,100 या लेवलपर्यंत मार्केटमध्ये तुम्हाला मोमेंटम आलेलं या ठिकाणी दिसून येत आहे. या 26,100च्या लेवलपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये मोमेंटम आलेलं दिसून येतं या ठिकाणी. तर ही 26,100ची लेवल आपल्या ऑप्शन चेन डाटानुसार एक रेजिस्टन्स झोन होती आणि 26,000 ही आपल्यासाठी make and break common level होती. त्यानंतर 25,900 ही आपल्यासाठी सपोर्टची रेंज एक तयार झालेली होती. तर त्यानुसार बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये जास्त प्रमाणात तेजी किंवा मंदी आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळाली नाही आपल्याला ओपनिंगच्या वेळेस. त्यानंतर सडनली मार्केटमध्ये जो फिबोनाचीचा 0612ची जी लेवल आहे आपली, याला सपोर्ट रिस्पेक्ट करत मार्केटमध्ये या ठिकाणपासून रिकव्हरी पाहायला मिळाली. 26,000ची लेवल या ठिकाणी अपसाईडला ब्रेक केली या ठिकाणी चांगल्या प्रकारे. त्यानंतर थोडंसं रिट्रेसमेंट करत आपल्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेत मार्केट पुन्हा 26,100च्या या आपल्या सायकोलॉजिकल लेवल ऑप्शन चेन डाटाच्या या लेवलपर्यंत परफेक्टली मोमेंटम देऊन या ठिकाणी बघू शकता रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केट डाऊन साईडला येण्याच्या तयारीमध्ये आहे. आता सध्या ही आपली ट्रेंड लाईनसुद्धा या ठिकाणी डाऊन साईडला ब्रेक केली आहे. आता नेक्स्ट सपोर्ट आपला कुठला राहणार आहे, हा 0812चा हा सपोर्ट या ठिकाणी सपोर्ट सध्या थोडा राहील. त्यानंतर ही लेवल ब्रेक झाल्याच्या नंतर तुम्हाला सडनली अशा प्रकारच्या कॅन्डल्स पाहायला मिळेल आपल्या या लेवलपर्यंत. कारण आता या ठिकाणपासून जे काही तेजी झालेली आहे या ठिकाणचं थोडंसं प्रॉफिट बुकिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. त्यानुसार असं मोमेंटम आपल्याला येईल. तत्पूर्वी थोडंसं आपण आता आणखी याच्यामध्ये डिटेलमध्ये बघण्यासाठी आपण ऑप्शन चेनचा डाटा पूर्णपणे बघूया. तर आता बघू शकता तुम्ही, ही आहे ऑप्शन चेन आपली, कशाची आहे, निफ्टीची ऑप्शन चेन आहे, सेन्सिबलमध्ये ओपन झालेली आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपण कालच्या डेटमध्ये ॲनालिसिस करताना पहिलेच सांगितलं होतं की आपल्यासाठी 26,000 ही लेवल मेक अँड ब्रेक राहणार आहे.
कारण या ठिकाणी पुट रायटिंग आणि कॉल रायटिंग दोन्हीही ठिकाणी चांगल्या प्रकारचा डाटा तयार झाला होता. परंतु आजच्या डेटमध्ये बघू शकता पुट रायटिंगमध्ये 1 करोड 79 लाखाचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झालेला आहे टोटल, आणि त्यामध्ये 1 करोड 33 लाखाचा नवीन OI addition झालेला आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या माध्यमातून तेजीच्या पोझिशन तयार केल्या. अशा किती आहेत पोझिशन आजच्या डेटमधल्या? 1 लाख 1 करोड 33 आणि टोटल 1 करोड 80 लाखाच्या जवळपास. याच कंडिशनला 26,000च्या कॉल साईटला ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदी केली होती असे किती आहेत? या ठिकाणी फक्त 80 लाख लोक आहेत. या ठिकाणी 80 लाख पोझिशन फक्त या ठिकाणी दिसून येत आहे आणि आजच्या दिवसामध्ये फक्त 10 लाख याच्यामध्ये नवीन OI addition झालेलं आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट आपण काल सांगितल्याप्रमाणे OI चेनच्या कॉलममध्ये बघू शकता या ठिकाणचा डाटा हा निगेटिव्हमध्ये गेलेला आहे, कारण या ठिकाणचे जेवढे काही पोझिशन होत्या ह्या ज्यांनी मंदीच्या पोझिशन त्या हे मार्केटमध्ये तेजी झाल्याच्या नंतर ह्या सर्व कव्हर झालेल्या आहेत, म्हणून हा निगेटिव्हमध्ये डाटा दिसत आहे. त्याच्या सेम कंडिशनला या साईडला बघू शकता पुट साईडला OI चेनच्या कॉलममध्ये ह्या पोझिशन वाढलेल्या आहेत, ह्या प्लसमध्ये डाटा दिसून येत आहे. यानुसार आजचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपली जी लेवल आहे ही 26,100च्या एक रजिस्टर्स आपल्याला घेताना दिसून येतं या ठिकाणी. या ठिकाणचा डाटा बघू शकता तुम्ही. या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट कॉल साईडला जो रजिस्टन्सचं काम करणार आहे असा डाटा किती आहे तिथं 77 लाखाच्या जवळपास, म्हणजे 80 लाखच्या जवळपास या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट आपल्याला दिसून येत आहे, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत या ठिकाणी मंदीच्या पोझिशन तयार केलेल्या आहे. आणि ऑलरेडी तेजी झाली असल्यामुळे ह्या ज्या पोझिशन आहेत पुट साईडच्याही थोडंसं या ठिकाणी या सेलिंग प्रेशरच्या कारणामुळे प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात करतील, कारण ही आपली एक सायकोलॉजिकल लेवल, एक आपली selling zone, top selling zone या तयार झालेला आहे. त्यामुळे हे जे कोणी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजी करणारे हे थोडंसं या ठिकाणी आपलं प्रॉफिट बुक करून बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, म्हणून मार्केटमध्ये तुम्हाला या प्रकारचं मोमेंटम थोडंसं सेलिंग प्रेशर पाहायला मिळते. परंतु 26,000चा सपोर्ट हा चांगल्या प्रकारचा आहे. फक्त आता या ठिकाणी आपल्याला पाहणं एवढं महत्त्वाचं आहे की या ठिकाणचा डाटा कशा प्रकारे वर्क करतो. आता येत्या काही मिनिटामध्ये मार्केटमध्ये येत्या काही मिनिटामध्ये हा डाटा कमी होतो का आणखी वाढतो हे आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी दोन कंडिशन अशा होतात, मार्केट जर पुन्हा 26,000च्या जवळपास जर आलं तर या ठिकाणच्या पोझिशन ते पुन्हा वाढवतील आणि त्याच गोष्टीचा फायदा घेत हे जे काही शॉर्ट सेलर्स आहेत हे काय करेल, थोडंसं यांच्या पोझिशन प्रॉफिटमध्ये येणार, कारण मार्केटमध्ये मंदी झाल्याच्यानंतर थोडंसं यांच्या पोझिशन प्रॉफिटमध्ये येणार, तर या कंडिशनलाही आपला पोझिशन कमी करायला सुरुवात करतील. म्हणजे काय करतील या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग करायला सुरुवात करतील. तर शॉर्ट कव्हरिंगच्या कंडिशनमध्ये सुद्धा मार्केटमध्ये तुम्हाला तेजी पाहायला मिळते. तर आपण पहिल्यांदाच या ठिकाणी समजू शकतो की आपला 25,900 हा एक सपोर्ट आहे, त्यानंतर चांगला सपोर्ट आपला 26,000 हा मेक अँड ब्रेक लेवल जी आपली ठरलेली आहे कालपासून तीच चांगल्या प्रकारचा डाटा असल्यामुळे ही एक सपोर्टची लेवल आहे. तर आपल्याला पाहणं एवढंच महत्त्वाचं आहे की या 26,000च्या लेवलवर आल्याच्या नंतर एका मिनिटामध्ये किंवा 3 मिनिटामध्ये किंवा 5 मिनिटामध्ये कुठल्याही टाईम फ्रेममध्ये चांगल्या प्रकारचा हॅमर या ठिकाणी तयार होतो का. जर हॅमर या ठिकाणी तयार जर झाला तर निश्चितच मार्केटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा मोमेंटम अपसाईड जाताना तुम्हाला दिसून येईल 100%. कारण आता सध्या मार्केटमध्ये 26,100पासून तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे, पण या ठिकाणापासून कधीही मार्केट अपसाईडला जाण्याचा प्रयत्न करेलच. तर थोडंसं आणखी चार्टवर बघूया मित्रांनो. ऑप्शन चेन संदर्भात तुम्हाला काही आणखी कन्फ्युजन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही विचारू शकता. तर या ठिकाणी बघू शकता हा जो आपला आहे चार्ट हा निफ्टीचा. या निफ्टीच्या चार्टमध्ये बघू शकता आपण लेवल मार्क केले त्या हिशोबानेच मार्केटमध्ये मोमेंटम होताना दिसून येत आहे. आपण काय केलेलं आहे की पहिल्या दिवसाचा जो हा टॉप सेलिंग झोन तयार झालेला आहे या ठिकाणापासून मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर थोडंसं पाहायला मिळालेलं आहे. हा रेजिस्टन्स झोन तयार झालेला आहे, टॉप सेलिंग झोन तयार झालेला आहे हा वाला. या हिशोबाने ही लाईन ब्रेक केली आणि आपली फिबोनाची लेवलसुद्धा आपण या ठिकाणच्या टॉपलाच एक मार्क केलेली आहे. तर या हिशोबाने बघू शकता हा पुन्हा इथं रेजिस्टन्स घेतलेला आहे मार्केटमध्ये बरोबर 26,100चा आणि त्या हिशोबाने बघू शकता या ठिकाणी चांगल्या प्रकारचं रिजेक्शन दिलं आणि ट्रेंड लाईन या ठिकाणी ब्रेक करून मार्केटमध्ये काय पुन्हा डाऊन साईडला तुम्हाला येताना दिसून येत आहे या रेजिस्टन्सपासून, हे बघू शकता. आता सध्याच्या कंडिशनला या 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये ही रॅली जर कंटिन्यू जर राहिली या ठिकाणी या प्रकारे जर अशी कंटिन्यू जर रॅली या प्रकारची जर राहिली तर हा 26,000चा सध्या लेवल ब्रेक करेल आणि या 0612च्या आपल्या फिबोनाची लेवलपर्यंत तुम्हाला मोमेंटम नक्कीच या ठिकाणी देईल तो. तर हे सर्व ऑप्शन चेन आणि आपल्या फिबोनाची लेवलच्या हिशोबानेच होते आणि फक्त याच्या या ठिकाणी आपल्याला पाहणे एवढंच महत्त्वाचं राहते की वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला कॅन्डल्स कशा प्रकारे आयडेंटिफाय करता येते हे आपल्याला समजणे खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये काय 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये जर बघितलं तर यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला कॅन्डल्स ट्रेड घेण्यासाठी तुम्हाला दिसून येत नाही आहे. या ठिकाणी कुठला शूटिंग स्टार तुम्हाला दिसून येत नाही आहे, हँगिंग मॅनसुद्धा दिसून येत नाही, हॅमरसुद्धा दिसून येत नाही, काय फक्त नॉर्मल कॅन्डल तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु प्रत्येक कॅन्डल काही ना काही आपलं वर्चस्व या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. कारण या ठिकाणी बघू शकता परफेक्टली लेवल आपली 26,100ची ही जी लेवल आहे आपल्या ऑप्शन चेन आणि सायकोलॉजी लेवलनुसार या ठिकाणची कॅन्डल बघू शकता परफेक्टली थोडाच प्रमाणात टच करून डाऊन साईडला आलेली आहे. किती प्रमाणात टच आली, एकदम नॉमिनलमध्ये टच घेऊन डाऊन साईडला आली. याचं कारण काय की ही ऑप्शन चेनचा डाटा इतका जबरदस्त वर्क करतो याच्यामध्ये की बोलायचं कामच नाही आणि त्या हिशोबाने सध्या तुम्हाला कॅन्डल्स होताना दिसून येत आहे. आता याला आपण काय करू, थोडंसं वेगळ्या टाईम फ्रेममध्ये थोडंसं चेंज करूया. सध्या ही जी 5 मिनिटाची टाईम फ्रेम आहे त्याच्यामध्ये आपल्याला 3 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये कुठे काही आपल्याला मिळते का हे थोडंसं आपण या ठिकाणी चेक करून बघूया. तर या 3 मिनिट टाईम फ्रेममध्ये बघू शकता कुठल्याही प्रकारची थोडंसं आपल्याला काही या ठिकाणी जास्त पाहिजे तशा कॅन्डल काही दिसून येत नाही, परंतु एक जर कॅन्डल या ठिकाणी जर बघितले आपल्या ऑप्शन चेन डाटानुसार जर आपण आयडेंटिफाय केलेल्या कॅन्डलनुसार जर बघितलं तर याला आपण या शूटिंग स्टार इथं कन्सिडर करू शकतो. या कॅन्डलला, ही जी कॅन्डल्स आहे याला आपण शूटिंग स्टार कन्सिडर करू शकतो आणि या 26,100च्या लेवलचा स्टॉप लॉस ठेवून या ठिकाणी आपण 100% पोझिशन घेऊ शकतो. आपल्याला खाली जागा किती आहे आता या ठिकाणपर्यंत 26,000पर्यंत, नेक्स्ट सपोर्ट या ठिकाणपर्यंत. अशा प्रकारचं मोमेंटम तुम्हाला डाऊन साईडला पाहायला मिळते.
हे सर्व मित्रांनो ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच तुम्हाला बऱ्याच वेळा चार्टमध्ये पाहायला मिळते. आणि तुम्ही या मागील बॅक टेस्टिंग जरी जे केली तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला परफेक्टली ऑप्शन चेन डाटानुसारच मोमेंटम झालेलं तुम्हाला दिसून येईल. हे बघू शकता परफेक्टली बघा तुम्ही, ही जी 26,100ची जी लेवल आहे आपली, यानुसारच मार्केटमध्ये या ठिकाणी सुद्धा बघा 26,100च्या वरती थोडंही क्लोजिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं नाही आहे. या लेवलनुसार जर बघितलं तुम्ही तर 26,100ची जी काही आपली लेवल आहे या लेवलच्या वर थोडंही कॅन्डल आपल्याला क्लोजिंग मिळालेलं नाही आहे. आणि त्यानंतर बघू शकता सडनली फॉल तुम्हाला झालेला दिसून येत आहे. ही 26,000ची लेवलसुद्धा बघू शकता या ठिकाणी रेजिस्टन्स घेऊन मार्केटमध्ये पुन्हा हा सेलिंग झोन तयार केलेला होता. पुन्हा मार्केटने अपसाईड ब्रेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु 26,000च्या कॉल रायटरने पुन्हा या ठिकाणी सेलिंग प्रेशर वाढून आणि प्रॉफिट बुकिंग कारणामुळे पुन्हा मार्केटमध्ये डाऊनसाईड झालं. त्यानंतर त्या ज्याप्रमाणे वरून तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं त्याचप्रमाणे खालूनसुद्धा तुम्हाला सपोर्टच्या ठिकाणीसुद्धा तशाच प्रकारच्या मोमेंटम पाहायला मिळते. हा जो आपला एक रिकव्हरीचा जो एक एरिया तयार झालेला होता, कुठला 25,800 ते 25,840-30पर्यंत 825पर्यंत हा जो एक एरिया तयार झालेला होता फिबोनाची लेवलनुसार, तर या ठिकाणी बघू शकता मार्केटमध्ये काय गॅप ही शॉर्ट कव्हरिंग आली होती. त्यानंतर गॅप ओपनिंगमध्ये ही शॉर्ट कव्हरिंग आली, त्यानंतरच मार्केटमध्ये अपसाईड रॅली पाहायला मिळेल. पुन्हा सेलिंग प्रेशरमुळे पुन्हा याच लेवलपर्यंत येऊन बरोबर सपोर्ट घेतला, पुन्हा रिकव्हरी आली, पुन्हा या सेलिंग प्रेशरमध्ये आता एवढ्या सेलिंग प्रेशरमध्ये तर ही लेवल ब्रेक व्हायला पाहिजे होती अशा प्रकारे, परंतु नाही झाली, कारण या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग जबरदस्त मिळेल, कारण प्रिव्हियस डेचा हा सपोर्ट या ठिकाणी होता. कारण एवढं सेलिंग प्रेशर असताना जर गॅप ओपनिंग देत आहेत या ठिकाणी स्ट्रॉंगली स्मार्ट मनी या ठिकाणी एंटर झालेली आहे, स्ट्रॉंगली सपोर्ट या ठिकाणी तयार झालेला आहे तो, म्हणून या ठिकाणची ही जबरदस्त ही शॉर्ट कव्हरिंगची कॅन्डल अशा प्रकारची पाहायला मिळते. अशा सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात ज्या कॅन्डल्स होतात हे शॉर्ट कव्हरिंग किंवा लॉंग अनवाइंडिंगमध्ये जबरदस्त कॅन्डल मोठ्या प्रमाणात तयार होते. आता ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे की ही शॉर्ट कव्हरिंगची कॅन्डल्स आहे, ठीक आहे, फुल बुलिशमध्ये, कारण या ठिकाणी हाय क्वांटिटीमध्ये कॉल रायटर या ठिकाणी ट्रॅप होतात, ते आपल्या पोझिशनमधून बाहेर निघतात, ते ऑटोमॅटिकली कॉल ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट होतात, त्यामुळे अशा प्रकारची कॅन्डल तयार होते. त्याचप्रमाणे सेलिंग कंडिशनमध्ये सुद्धा हे बघू शकता या ठिकाणपासून आपल्याला तेजी पाहायला मिळाली, ठीक आहे. हे आपले पोझिशनल ज्यांच्या पोझिशनल पोझिशन घेतलेल्या आहेत हे या ठिकाणपर्यंत आल्या आणि जेव्हा यांनी या ठिकाणी आपल्या प्रॉफिट बुकिंग सुरू करायला सुरुवात केली तर या ठिकाणी बघू शकता हे कॅन्डल बघू शकता कशा झालेले तयार, फुल बुलिशमध्ये, फुल बेरिशमध्ये हे कॅन्डल अशा फुल बॉडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे. शॉर्ट कव्हरिंग किंवा लॉंग अनवाइंडिंग या दोन्ही कंडिशनमध्ये अशा रेड आणि ग्रीन कॅन्डल तुम्हाला जबरदस्त पाहायला मिळते. अशा प्रकारचं मोमेंटम राहते मित्रांनो ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग.
आणखी याबद्दल तुमचे काही कन्फ्युजन असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. आता सध्या आपली जी लेवल आहे ही 26,050 या लेवलवर सध्या आपण ट्रेड करताना या ठिकाणी आपल्याला प्राईस दिसत आहे 26,050ला. तर आपला हा एक सपोर्ट राहणार आहे 26,000च्या लेवलवर 1 करोड 70 लाखाच्या पोझिशन असल्यामुळे हा एक आपला सपोर्ट राहील. आणि 26,100 हा एक रजिस्टर्स आणि सायकोलॉजिकल झोन आपला टॉप सेलिंग झोन तयार झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारच्या पोझिशन तुम्हाला दिसून येत आहे. आणि ह्या टॉप सेलिंग झोन असल्यामुळे हा रजिस्टर्स एरिया राहणार आहे, हा सपोर्ट एरिया राहणार आहे. हा सपोर्ट जर ब्रेक केला तर तुम्हाला 25,900 समोरील टार्गेट ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक वेळा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.